आणि इकडे राज्य काँग्रेसमध्ये मोठा भूकंप झालाय. ashok chavan यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि या राजीनाम्यानंतर आता दिल्लीमध्ये खळबळ उडालेली आहे. दिल्लीत काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींची बैठक सुरू आहे. सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे, मुकुल वासनिक या बैठकीला उपस्थित आहेत. नाना पटोले सुद्धा बैठकीला उपस्थित राहणार असल्याचं कळतंय. ashok chavan यांच्या राजीनामा प्रकरणानंतर नाना पटोले तातडीनं दिल्लीसाठी रवाना झालेले आहेत. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, साहजिकच अशोक चव्हाणांसारखा मातब्बर नेता जर काँग्रेसकडे पाठ फिरवणार असेल तर चिंतेचीच गोष्ट आहे काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींसाठी.
निश्चित ही चिंतेची बाब आहे. आज ही बैठक ही नियोजित बैठक होती. राज्यसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही बैठक होत होती. मात्र अचानक ज्या पद्धतीने नाना पटोले यांचा राजीनामा आला त्या दृष्टिकोनातून आज या बैठकीमध्ये निश्चितपणे खलबत होतील, कारण एवढा मोठा नेता जो राज्याचा माजी मुख्यमंत्री राहिले आहेत, त्यांचे वडील देखील काँग्रेसचे मोठे नेते होते आणि काँग्रेसच्या विचाराचं हे घराणं मानलं जात होतं. आणि त्या दरम्यानच आज नाना पटोले या, या सगळ्या पार्श्वभूमीवरती दिल्लीत येत आहेत आणि दुसरीकडे जर पाहिलं तर आपण ashok chavan यांनी राजीनामा दिलेला आहे. हे तुम्ही माझ्या मागच्या बाजूला पाहू शकतात की मल्लिकार्जुन खरगे यांचं दहा राजाजी मार्ग हे घर आहे आणि या घरीच स्वतः सोनिया गांधी असो, सलमान खुर्शीद असो, यासह काँग्रेसचे जे बडे नेते आहेत आज बैठकीला उपस्थित आहेत. आणि या बैठकीमध्ये आज इतर राज्यामधील जे राज्यसभेचे खासदारांसाठी जागा उमेदवार घोषित करायचे त्यासोबतच महाराष्ट्राच्या राजकारणासंदर्भात देखील चर्चा होणार आहे.
हो हम्म
अद्यापर्यंत नाना पटोले या बैठकीसाठी पोहोचलेले नाही, मात्र आज सांगितलं जात आहे की थोड्याच वेळात ते पोहोचणार आहेत. या अगोदर त्यांनी राहुल गांधी यांची देखील भेट घातल्याचं घेतल्याचं समजतंय. मात्र अद्यापर्यंत नाना पटोले जे आहेत ते माध्यमांच्या समोर आलेले नाहीयेत.
बर
ते माध्यमांच्या समोर आल्यानंतर नक्की काय बोलतात हे महत्त्वाचं आहे, कारण काही काँग्रेसच्या नेत्यांचं असं देखील म्हणणं आहे की काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहे नाना पटोले यांच्या कारभाराबाबत त्यांचा आक्षेप आहे आणि त्या आक्षेपाबाबत आता राजधानी दिल्लीमध्ये काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे काय म्हणणं मांडलं जात आहे का हे देखील महत्त्वाचं आहे.
हम्म
नम्रता.
अगदी शिवाजी, तुम्ही लक्ष ठेवून राहाच, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. आणि काँग्रेसला काही एकच धक्का बसला असं नाही, गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमध्ये धक्क्यांची मालिका सुरूच आहे. काही दिवसांपूर्वी मिलिंद देवरा, त्यानंतर बाबा सिद्दीकी आणि आता माजी मुख्यमंत्री राहिलेला अशोक चव्हाणांनी काँग्रेसला रामराम केलाय. एकामागोमाग एक नेते काँग्रेसला सोडचिठ्ठी देत आहेत, पण आता याचं खापर काँग्रेसच्या नेत्यांनी फोडायला सुरुवात केलेली आहे. अशोक चव्हाणांनी तक्रार केली पण त्याची दखल घेतली नसती दखल घेतली असती तर अशी वेळ आली नसती असं म्हणत काँग्रेसचे संजय निरुपम यांनी राज्य काँग्रेसमधल्या अंतर्गत कलहावर बोट ठेवलाय. सत्यजित तांबे यांनी सुद्धा अशाच प्रकारचं एक विधान केलंय. दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले दिल्ली दरबारी दाखल झाले आणि ashok chavan यांच्या राजीनाम्यामुळे होणाऱ्या डॅमेजला कंट्रोल करण्यासाठी काँग्रेसचे वरिष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात मुंबईमध्ये उतरले आहेत. मुंबईमध्ये बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण यांनी बैठक घेत डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केलाय. एकंदरीत आता काँग्रेस सोडताना महाराष्ट्र काँग्रेसच्या नेतृत्वावरती टीका होताना दिसतीये.
ओमकार वाबळे आपल्याला अधिक माहिती देतात. ओमकार, ashok chavan यांची नाराजी होती हे आधीपासूनच होतं, मात्र राजीनाम्यापर्यंत जाईल असा कदाचित कुणी विचारही केला नसेल आणि तर राजीनाम्यानंतर थेट याच मुद्द्यावरती बोट ठेवलं जातंय.
अगदी खरं आहे. नाना पटोले यांच्याकडे ज्यावेळी राज्याची सूत्र आली तेव्हापासून ही सगळी धुसफूस वाढत होती. पण महत्वाचं या सगळ्यामध्ये असं होतं की ashok chavan यांना कुठेतरी या सगळ्यामध्ये कॉम्प्रोमाइज करायची तयारी झाली होती. थोडक्यात काय तर ashok chavan यांना सी डब्ल्यू सीच्या बॉडीवरती घेण्यात आलं आणि ashok चव्हाणांना वर्किंग कमिटीवरती घेण्यात आलं आणि त्यांची नाराजी दूर केली गेली. दुसरीकडे याच गटातले वडेट्टीवार सुद्धा नाराज होते, तर वडेट्टीवारांना अशा वेळी विरोधी पक्षनेते करण्यात आलं.
हम्म. हो.
त्यानंतर आणखी जे काही नेते होते त्यांना सुद्धा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देण्याचं सगळं पाईपलाईनमध्ये असतानाच या सगळ्या घटनाक्रम घडलाय.
हम्म.
दुसरीकडे आज ashok chavan गेल्यानंतर या पक्षाला फक्त संघटनात्मक पातळीवरती नाही तर आर्थिक पातळीवरती सुद्धा फटका येणाऱ्या काळात बसणार आहे. कारण त्या पद्धतीने जर पाहिलं तर बाळासाहेब थोरात आणि ashok chavan हे दोन नेते या पक्षाला रसद पुरवायचं कायम काम करत असतात.
हम्म.
दोन हजार नऊच्या निवडणुकांना सुद्धा त्यावेळी तर माणिकराव ठाकरे सुद्धा होते. एकीकडे अर्थ आणि दुसरीकडे संघटनात्मक बदल अशा दोन्ही गोष्टींवरती त्यावेळी सगळ्यात जास्त आमदार निवडून आणण्यात आले होते.
हो.
सो टप्प्याटप्प्याने जर आपण पाहिलं तर ashok chavan आता गेलेत खरे, पण त्यानंतर आता कोण कोण जातं हे पाहणं महत्वाचं आहे. कारण मुद्दा फक्त आता विचारसरणीशी निगडीत राहिलेला नाहीये, तर आता निवडणूक आकड्यांचं समीकरण, त्याच्या पुढे जाऊन पॉलिटिकल सस्टेनेबिलिटी या सगळ्यातून किती येते हे फार पाहणं महत्वाचं आहे. आणि अर्थात दोन हजार चोवीस मध्ये जर केंद्रामध्ये नरेंद्र मोदी सरकार कायम झालं तर त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या काँग्रेसवरती या सगळ्याचे किती दूरगामी परिणाम होत आहेत, नेते नक्की कोणाची बाजू घेतात, काय बाजू मांडतात, हे सगळं महत्वाचं आहे.
हो. खरंय. अगदीच. त्यामुळे काँग्रेसमध्ये सारं काही आलबेल नाही आणि आता हे डॅमेज कंट्रोलसाठी काँग्रेस कसा प्रयत्न करताय बघावं लागेल. धन्यवाद ओमकार या सगळ्या माहितीबद्दल.